दसरा महोत्सव समिती व पत्रकार क्रिकेट संघातर्फे क्रिकेट स्पर्धा. हिंगोली दसरा महोत्सव समिती व पत्रकार क्रिकेट संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित क्रिकेट स्पर्धेत महसूल विभाग व जिल्हा पोलीस दलाचे संघ सहभागी होणार आहेत. या अनुषंगाने पत्रकार क्रिकेट संघाच्या वतीने जिल्हाधिकारी राहुल गुप्ता व जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांना निमंत्रण देण्यात आले. दोन्ही अधिकाऱ्यांनी निमंत्रण स्वीकारत स्पर्धेदरम्यान सहकार्याचे आश्वासन दिले. पत्रकारांनी याबद्दल त्यांचे आभार मानले. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
दसरा महोत्सव समिती व पत्रकार क्रिकेट संघ संयुक्त विद्यमाने दसऱ्यानिमित्त हिंगोली येथे भव्य असे क्रिकेटचे आयोजन करण्यात आले. आज आपल्या हिंगोली जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी साहेब गुप्ता साहेब आणि हिंगोलीचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे साहेब यांना भेटून आमंत्रण देण्यात आलं. त्यांनी स्वतःहून हजर राहून सहकार्य करण्याचे आपल्याला आश्वासन दिले. बस.
दिनांक 26, 27 आणि 28 असं 3 दिवस दसरा महोत्सव समिती आणि पत्रकार क्रिकेट संघाच्या वतीने आपण या ठिकाणी क्रिकेटची प्रीमियर लीग आयोजित केलेली आहे आणि त्या संदर्भात आज माननीय कलेक्टर साहेब राहुल गुप्ता सर आणि SP sir Shri Krishna Kokate sir यांची आपण भेट घेतली पत्रकारांनी आणि त्यांना या स्पर्धेत निमंत्रण दिलेलं आहे आणि दोन्ही अधिकाऱ्यांनी अतिशय उत्साहाने या गोष्टीचा स्वीकार केला. त्यांच्या दोघांचेही संघ यामध्ये असतील. या व्यतिरिक्त जी पत्रकार आणि आणखी असे सगळे सर्व संघ मिळून साधारणपणे सहा संघांमध्ये ही प्रीमियर लीग होणार आहे. प्रीमियर लीगच्या अनुषंगाने पत्रकार संघाच्या वतीने जोरदार तयारी सुरू आहे. या संदर्भात प्रत्येक दिवशी आणि प्रत्येक सामन्याच्या वेळेस अल्पोपहाराची व्यवस्था यासह बाकीचे जे काही सगळ्या गोष्टींचं नियोजन आहे, त्या संदर्भात आमच्या टीमचे सर्व सन्मान्य पत्रकार मंडळी, आमचे व्यवस्थापक सर्वांचे आणि क्रिकेट टीमचे अध्यक्ष शिवाजी मेटकर आणि सर्वच जण ह्या गोष्टीमध्ये लक्ष घालून सर्व नियोजन करत आहेत. खूप मोठा उत्साह आहे सर्व पत्रकारांमध्ये आणि निश्चित आम्हाला या गोष्टीचा खूप आनंद वाटतो. खेळणं हा जिंकणं वगैरे हे भाग याच्यातले फार असे महत्त्वाचे नाही आहेत, परंतु एक सार्वजनिक उत्सव असताना त्या निमित्ताने एक वेगळ्या प्रकारचा आनंद या खेळातून निर्माण व्हावा, एक वेगळ्या प्रकारची एकोप्याची भावना, मित्रत्वाची भावना निर्माण व्हावी, या अनुषंगाने आपण या प्रीमियर लीगचं आयोजन केलेलं आहे. आम्हाला अनेक संघांचे या दरम्यान फोन येत आहेत की आम्हाला पण याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे, परंतु मैदानाची उपलब्धता आणि वेळेचा अभाव या सर्व गोष्टी पाहून यावेळेस आम्ही विनम्रपणे सर्वांना विनंती करतो की आम्ही तुम्हाला सर्वांना सहभागी करून घेऊ शकत नाही, परंतु निश्चितच भविष्यामध्ये या संदर्भात एक मोठ्या लीगचं आम्ही आयोजन करणार आहोत. त्यावेळेस ज्या ज्या सर्व सर्व संघांना यामध्ये येण्याची इच्छा आहे, अशा सर्वांना आम्ही निमंत्रण देणार आहोत आणि सहभाग करून घेणार आहोत. त्याबद्दल मी सर्व जे इच्छुक आहेत त्यांचेसुद्धा आभार व्यक्त करतो आणि आमच्या टीममधील जे सर्व सदस्य आणि प्लेयर जे आहेत, ते जे यासाठी जी धडपड करत आहेत, त्या सर्वांचे पण मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.